हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे मजेत ना? तर आम्ही दोघं निघालो आहोत. मॅकच्या सॉन्गचं आज ओपनिंग आहे आणि त्या ओपनिंगसाठी आम्ही निघालो आहे पनवेलला. तर चला मग आता आपण निघूया. इकडे मी आहे आणि इकडे माझे मिस्टर आहेत आणि आता आपल्यासोबत अजून कोण कोण आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहेत. पण आता सध्या तर आम्ही इकडनं निघणार आहोत. बाकी सगळे रील स्टार तुम्हाला बघायला भेटणार आहेत तिकडे आणि किती आणि काय धमाल असणार आहे. सॉन्ग तर खूप हिट होणार आहे त्याचं. तर चला मग आता तिकडे गेल्यावरती भेटूया आपण. तर जस्ट आता आपण पोहोचलेलो आहोत त्या लोकेशनवर. त्या लोकेशनचं नाव आहे हॉटेल मरियाई. तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. हा त्याचं लोकेशन आहे. तर चला बघूया आतमध्ये कोण कोण आलेलं आहे ते. माईंड झाला हॅंग या सॉन्गचं आज ओपनिंग आहे आणि इकडे माझ्या मॅक्स आणि मॅक्स दादानी सगळ्या आपल्याला युट्यूबर, इंस्टाग्रामवर, युट्यूबर या सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. तर बघूया आपण आतमध्ये कोण कोण आहे ते. तर अशा प्रकारे आता आपण वरती जाऊया, कारण सेकंड फ्लोअरला हा कार्यक्रम आहे आणि आम्ही दोघं जण सोबत आहोत. बाकीची मंडळी सगळीजण येत आहेत, आपण त्यांची वाट बघूया. पहिला वरती जाऊन कोण कोण भेटतं ते बघूया आपण.
Thank you. उद्या पण असेल, उद्या पण असेल. जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण. एक वर्ड वा. भाऊ, काय सांगशील मॅक बद्दल? काय तुझं मत आहे? माईक जवळ पकडा दादा.
मी केकच नाही तर भरपूर काही गोष्टींसाठी खूपच त्रास दिला, पण मी मॅकसाठी कधी काही करायला तयार आहे, कारण का तो माझा छान वाटतो.
हो तो दादा किंदेल बोल ना, किंदेल आता बोलतो तो. असू द्या. आणि माझा कोरिओग्राफर खरोखर खूप अ, पाठपिरा घातला.
यक्षूसाठी पण टाळ्या झाल्या पाहिजेत रे, तिचं पण मनपूर्वक. सॉरी, आता माझं कसं होतं माहितीये का, आमची यशू आली ना, यशू अक्षू ते मिक्स झालं.
अक्षू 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 अक्षू
य तिच्याकडे घेतला, यशू तुझ्या.
आलो ते काय. हा, आणि त्याच्यानंतर खरोखर हिला मी मानलं पाहिजे की हिने माझ्यावरती ट्रस्ट ठेवलं की आपण गाणी करूया. त्याच्यानंतर सर्व आपली इथं आहे, आपण एकमेकांना ओळखतो. आणि त्याच्यानंतर आमची काकू पण आली आहे, यशूची मम्मी पण आली आहे, welcome. आणि जी लेट आलेली आहेत त्यांना सुद्धा welcome. Sammy Kalan, Deva Patil, welcome.
घे ना, बोल, दे, माईक दे त्यांच्याकडे.
मी त्याला खूप मेहनत करताना बघितलंय आणि मी आता रिसेंटली ते गोष्ट बघितली की त्याच्यासोबत ते खूप अनफेअर झालं, ते मला ती गोष्ट नाही चांगली वाटली की हा एवढा चांगलं करतो सगळ्यांसाठी, पण त्याच्यासाठी कोणी असं केलं. तर मी म्हणली चल आपण असं करतोच ना काही ना काहीतरी, तर करूया बरं, एक आपला मित्रच आहे चांगला, तर त्यासाठी काहीतरी केलं तर त्याला पण चांगलं वाटेल, आपला पण फेम होईलच. तर मी बोलली मॅक आपण काहीतरी करूया तुझ्यासाठी. तर आम्ही ही गोष्ट ठरवली की मॅक आपण लवकरात लवकर गाणं शोधू.
चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे.
आम्हाला चांगलं गाणं भेटलं. अम, आम्ही लवकरात लवकर म्हणजे केलं सगळं ते गाण्याची. मॅकनी खूप मेहनत घेतली, मॅकनी एवढी मेहनत घेतली, माझी खरंच काहीच मेहनत नाही ह्याच्यात, फक्त मी यायचं जायचं काम केलंय, माझा टाइम मॅनेज करून, बाकी सगळं मॅकनी केलंय. मॅकला खरंच खूप खूप.
मॅक, मी जवळपास तेरा वर्ष झाली अँकरिंग करतोय. मला सगळ्यात मोठा प्रश्न आता पडला. मी नाही नाही हसण्यासारखं नाही, खरंच सिरियसली गोष्ट आहे, कारण मी मुख्यमंत्र्यांपासून नगरसेवकापर्यंत सगळ्यांची कामं केली. प्रत्येक एका कलाकाराचं मी काम केलंय, एखाद्या मेकओव्हर आर्टिस्टचं काम केलंय, सगळ्यांची कामं केली. पण इथे मला इन्फ्लुएन्सर दिसतात, ब्लॉगर दिसतायत, इथे मेकओव्हर आर्टिस्ट दिसतात, प्रँक स्टार दिसतायत, हे सगळे सिंगर दिसतायत, हे सगळे इथे दिसतात. हे उभ्या आयुष्यात मी कधीच बघितलं नाही एवढी लोक इथं दिसतात, हे कसं, हा प्रश्न मला पडलाय.
लोक हसतील म्हणा, आता मेसेज करतील, तो काही बी असो, तो तुमचा लुकआउट आहे.
मी काय बोलतो, शब्दांनी शब्द वाढतो, शक्यतो मारामारी करा स्टेजवरती, जरा बरं वाटेल बघायला. अरे ये वरती ये. हा गेलेला भक्तीच्या इथे राखी बांधायला, भक्ती इथं, भक्तीच्या इथे राखी बांधायला घरी. मागू चलो मस्त.
बोलशील ते कर, तुला पाहून हार्ट बीट वाढली. अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माईंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग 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 झाला हँग हँग.
मी वाचतो, काय आहे दाखव. थांब एक मिनिट, एक मिनिट, तुझी चिठ्ठी दाखव. मिमिक्री करणे याच्यावरती आलाय आणि मी जसा पद्धतीने बघितलाय तर तू चार आवाज काढतोय. चला आवाज ऐकूया, जोरदार टाळ्या याच्यासाठी वाजवूया आपण. काय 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 फिमेल व्हॉइस.
हॅलो.
वाटलं. ए, नको ना, गप ना.
वा, ए खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. बिग आर्टिस्ट यार, ओरिजिनल आर्टिस्ट, जबरदस्त जबरदस्त. बरं चल, तुझं आता पटकन मत नोंदव, मॅक बद्दल तुला काय वाटतं, या गाण्याबद्दल काय वाटलं, बोल पटकन.
तर
सेम सेम आवाजात, सेम आवाजात.
तर आम्ही असं झालं असं की आम्ही खूप म्हणजे खूपच हसत होती. तर नको बोल.
चला मस्त मस्त जो रोशन, ये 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 ये, चल चल चल. अरे ज्येष्ठ लावणी डान्सर, लावणी डान्सर रोशनी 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 रोशनी. चल चल लवकर ये, लवकर ये, लवकर ये. नारळ दिला हातात, नारळ ये. ओके दादा, संजय दत्त सारखं चालत यायचंय. दादा एक लावणी पण लाव, लावणी. आई ग, क्या बात है. एक लाख लाख.
आणि कॉंग्रॅच्युलेशन हर्षू, मॅक्स, सर्वांना thank you.
Thank you very much. ए एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बसा सगळ्यांनी खाली. मी सगळ्यात सांगितलं पहिला, तो तो आउट आहे चष्मावाला. मी पहिला सांगितलेला, ज्याच्या हातून नारळ पडेल तो आउट. ये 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 ए अरे
हा आम्ही फुटला.
त्याला तरी सोडा र. ए स्क्रीन दादा, तुझ्या बाजूला बॉटल आहे ना, बॉटल.
आणि ब्युटीफुल थांब ना, गाणं बघ ना बाबा. आणि ब्युटीफुल.
हसायचंय तो हा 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 केला ना, हे नाहीये, दहा सेकंद हसायचं आहे. सगळ्यांचं बोल, सगळ्यांचं स्वागत आहे बोल.
सर्वांचं सर्वांचं thank you.
कोणाला राग नका मानू, तो आपलाच माणूस आहे. आपण गेम चालू आहे ना. चलो ए बाबा, passing the bottle, music please, music music. ए अरे बॉटल पास करना भाई.
फार कटते का?
आता सांगेल पहिला तुम्हाला, काल मॅक होता, बरीचशी इथली कलाकार मंडळी होती
काल परंपरा आगरी कोल्यांची झाली आणि विष्णुदास भावामध्ये भाऊनी
आणि सर्व टीम जे पण होते. हा हा मम्मी आका साहेब या, मम्मी ये जरा एकच मिनिट फक्त, तीस सेकंद. कशावरी थांबल्या मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. ये काय पाहिजे बायला मग?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
नव सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतन सोनियाचा हार ग, सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतन सोनियाचा हार ग. आई माऊलीचा.
उदो उदो. दिस सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला, दिस सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझे चंदनी गो पालखीला खांदा मानाचा गोलाविला, आई पावते गो नवसाला या गोम्याकी बांधवाला.
क्या बात, क्या बात.
करवर्षाचे जत्रला गो कारल्याचे डोंगराला, हे आई मावले तुझी मा दिल्यान आम्हाला कबर. पीक दर्याच रेती मिठ आणि मावर, हे ऐशी ही आमची शेती भर. कोल्यान पोसतोय समिंदर, हे ऐशी ही आमची शेती भर. कोल्यान पोसतोय समिंदर.
अहो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
तकलीफ दे रहा है तू मेरे को.
इसको किसने मारा?
अरे मैं हाथ नहीं थोड़ा छेड़ा सिर्फ इसको ऐसा.
भाई, असं काय मारते? येडं झालीस का तू?
अरे काय के लिए मारे भाई तू मेरे को उसको?
भाई, मेरा दोस्त है वो. लॉकडाउन के पहले हम लोग ऐसे प्रैंक बना रहे थे, मालूम है? पब्लिक को ऐसे हम लोग ने चुतिया बनाया.
भाई, मिलियन मिलियन भी खाए भाई.
और मिलियन मिलियन हाँ, इसको दिखा, इसको दिखा, इसको दिखा.
लाख लाख रुपए कमाए भाई. ये देखो भाई, ये अपना भाई है.
हाँ, अभी इसके साथ मस्ती करेंगे अपन.
हाँ, इसके मस्ती करेंगे. क्या क्या?
आणि फायनली ब्लॉग चालू झालेला आल्या आल्या.
आधीपासून चालू झालं, सगळं आलेलं आहे.
सर्व घेतले ना फोटो, व्हिडिओ वगैरे घेतले ना?
सगळं. हळू हळू.
केक वर्ल्डचा है, बहुत मजबूत है. केक वर्ल्ड का केक है, कुछ नहीं होगा ब्रो. स्विच ऑफ कर. ठेवलं मी कुठं पॉवर बँक? चार्जिंगला लाव ना. अरे बाबा, हे आहे.
असं वाटतंय देवानेच मला वाट तुझी दावली. सिंगल लाईफ जगत होतो, मग तू अशी घावली. असं वाटतंय देवानेच मला वाट तुझी दावली. तुझे नखरे उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन. तुला पाहून हार्ट बीट वाढली. अग ब्युटिफुल, बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग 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 झाला हँग हँग. अग ब्युटिफुल, बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग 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 झाला हँग. आपण परफेक्ट कपल शोभणार. सारी दुनिया आता बोलल, आपण परफेक्ट कपल शोभणार. लग्नाच्या स्टोरी इंस्टाला.
लग्न कर म्हणतात शेजारच्या काकू, शेजारची पोरं चिडवतात मला, त्यांना हळदीची देतात सांगू. लवकर हा कर वेळ नाही आता, ये ना जवळ राणी, बँड बाजा सोबत घेऊन करूया दुनिया दिवाणी. तुझे नखरे उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन, तुला पाहून हार्ट बीट वाढली. अग ब्युटीफुल बघून तुझं रूप माझा माईंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग हँग.
कसा लागला केक? टेस्ट कशी होती? टेस्ट कशी होती? नाही मी माझा पाय झाला केक घेऊन.
तुझे नखरे उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन, तुला पाहून हार्ट बीट वाढली. अग ब्युटीफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग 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 झाला हँग हँग. अग ब्युटीफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग.
अशा प्रकारे कांतीला जास्त भूक लागली म्हणून ती पटापट गेलेली आहे. फोटो घ्या.
<laughs> तुम्ही आमच्या पुढं आल्या.
चाल. आणि तरी तुम्ही जेवायला पुढे बसल्या,
ताई अनुराधा ताई पुढं आली म्हणून मी बदला घ्यायला मी पुढे जेवायला आलो.
जेवायला बसल्या म्हणजे सगळ्यांना वाटायला पाहिजे का पहिला मी आलोय.
आ, माणूस की माणूस की बाकी काय नाही. हा, माणूस की बाकी काय नाही.
हा, बाकी काय तुम्ही किती प्लेट केल्या?
मी काहीच नाही आणि यांनी फक्त चार गुलाबजाम.
त्यांनी प्लेट नाही, त्यांनी बाऊल घाललं गुलाबजामचं.
नाही नाही, यांनी चोरलेले तेच फक्त खाल्ले, दुसरं काहीच नाही.
ये पण मस्त असं प्लेट आहे. एक थोडासा घ्या. नाही या ना, आमचं मान ठेवा.
ये ना.
पापड का
अरे ऍसिडिटी आहे बाबा.
तरी पण का आमचा मान म्हणून.
खातो मी.
मग गिरीश आपला मान ठेवलेला आहे.
ओके.
जेवलं का नक्की? तर आम्ही पण जेवण घेतो आता. मस्त भाजी आहे.
येता का घरी?
घरी आता
वीस किलोमीटर.
फक्त वीस किलोमीटर. बाय, जेवून घ्या त्याला. बाय. या आता तिकडे आल्यावरती <laughs> म्हणून तू बोलूच नको. बाय. चल ये खाली. भावी,
सगळी गेली पाहुणी तरी हिचं काही जेवायला संपत नाही.
तू असं काढून काढून ते जेवशील का आज?
ही पण प्लेट तिचीच आहे, तू आली म्हणून साईडला गेली.
अरे ही पण माझी आहे, ही पण माझी, ती पण माझी, ती पण माझी.
ये तीन ते दोन तरी मी एक घेतलेला. विचार करा हिने किती घेतलेला, एकटीने दहा, बरोबर ना? दहा ना? चला पॅकेज दे. कशाचं? अरे वा, गुड गर्ल.
बोल हॅलो, बोल हॅलो. कसे आहेत तुम्ही? सायरा बोल, माझं नाव सांग. बोल, नाव सांग. काय झालं? हा, मला दीदी बोलायचं.
दीदी बोलायचं हिला.
हा डॉली, दीदी बोलायला सांग.
दीदी, नाव काय तुझं?
सांग आता.
आता सांग.
सांग आता तरी.
दीदी बोलली ना मी तुला.
मला दीदी बोलायला आता बोल.
दीदी बोलली ना. ए दीदी.
आरती बोल. हल्दी आहे, हल्दी बोल.
माकड झाड बगीचा ना वाटते.
कलीचे नारायण आहेत ते. अरे त्यांचं प्रेम बघा, हात नाही सोडत.
तर आम्हाला तर खूप जास्त आवडलं तुमचं सॉन्ग आणि दोघांनी मस्त ऍक्टिंग केलेली आहे. दादाला बघून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला की dance केला दादाने.
Thank you, thank you,
त्याच्या पुढे थांबायचं नाही, असंच पुढे जायचं.
नाही नाही, नक्की नक्की नक्की. तुम्हा सर्वांचा असं सपोर्ट असू द्या आणि माईंड झाला हँग या गाण्याला पक्का प्रमोट करा, रील्स बनवा, कोलॅबरेशन बनवा आणि जेवढं काय युनिक काहीतरी करता येईल, असं काही नाही की तोच डान्स करायला पाहिजे, पण त्या रिलेटेड काय करता येईल ते पण नक्की आम्हाला कोलॅबरेशन करा. ताईने पण सुद्धा टॅग करा, आम्हाला करा, अक्षुला करा, मला आम्ही खूप. आणि गाणी कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. ठसका मराठी युट्यूब चॅनलवरती आलेला आहे नक्की. आणि आल्याबद्दल तुम्हाला दोघांना खूप खूप thank you, thank you so much.
तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत आम्ही तुमचे.
तर आपल्या माणसं नक्की देतातच. Thank you so much.
तुला काय बोलायचं नाही?
मी तेच बोलते की आमचं सॉन्ग नक्कीच शेअर करा, खूप जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला प्रेम द्या आणि आमच्या गाण्यावर तुम्ही रील बनवा, आम्हाला कोलॅबरेशन टाका, आम्ही नक्कीच ॲक्सेप्ट करू.
ओके.
आमच्या गाण्याला खूप
आणि खरोखर तुम्ही जेवले काय मला ते सांगा.
आम्ही जेवलो आणि एवढा छान झालेला आहे.
नक्की. स्टार्टर स्टार्टर वगैरे कसं होतं? आम्ही तर टेस्ट नाही केलं ना.
आम्ही लेट आलो, <laughs> आपण लेट आलो, पण सगळं जे पण असेल ते चांगलं होतं. आता जेवणावरनं तर समजते आम्हाला किती टेस्ट भारी होती. तर thank you so much. आणि आता मी निघतो, आता येतो, खूप भारी काम झालंय.
Thank you, thank you so much. चला, thank you.
आणि
आणि भेटूया आपण या सात आठ दहा दिवसामध्ये भेटू.
असं वाटतंय मला की लगेच वन मिलियन पर्यंत जाईल या आठ दिवसामध्ये.
हो, thank you so much, thank you, thank you so much.
चला, congratulation तुम्हाला दोघांना परत एकदा.
खरंच खूप खूप thank you, thank you, thank you दादा, thank you so much.
तर चला, आता आपण ज्या कामासाठी आलो होतो ते काम झालेलं आहे आणि तुम्ही यस, नक्की नक्की.
चला, बाय. आणि सावकाश जा ताई, मला मेसेज कर पोचल्या पोचल्या, कारण की आमचीच पट्ट्यात राहतात ना.
हो, म्हणून आपलं पट्टा माहिती किती भारी.
हा, ट्रॅफिक से निकलना पड़ता है.
<laughs> चला, बाय.
चलो.